गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर इथे आमची मॉर्निंग झालेली आहे. तर आता माझं आवरून झालं थोडंफार. त्यानंतर राज झोपेतून उठलेला आहे आणि राज थोडंसं लाडायला आलेला आहे. तो पण मला दररोज उठलं की गुड मॉर्निंग मम्मा म्हणतो आणि स्वामी समर्थाचं नाव घेतो. तर त्याने इथे गुड मॉर्निंग म्हटलेलं आहे आणि छान असं हग केलेलं आहे. आणि त्यानंतर तो तुम्हालाही नमस्कार बोलतो आणि तुम्हालाही तो गुड मॉर्निंग असं बोललेला आहे. आता इथे माझी छान अशी मॉर्निंग झालेली आहे. बाकीचे पण काम आवरून झालेले आहे. तर राज उठल्या म्हटलंच त्याला पण मला फ्रेश करायचं आहे आणि नंतरची जी ऑर्डर आहे मला केकची ते कंप्लीट करायची आहे. तर कुठली ऑर्डर आहे, कुठला केक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, नवीन असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मॉर्निंगचा टायमिंग म्हटलं की खूप सारी घाई असते. त्यामध्ये नाश्ता आला, स्वयंपाक आला आणि प्लस मला राजला स्कूलला पण सोडायचं होतं, ते पण आवरून वगैरे घ्यायचं होतं. तर त्याचा त्याला फ्रेश वगैरे केलेलं आहे आणि त्याला फ्रेश करून झाल्यानंतर त्याला रेडी केलेलं आहे स्कूलसाठी आणि त्याच्या टिफिनची तयारी वगैरे करून त्याला टिफिन वगैरे रेडी करून ठेवलेला आहे. तोपर्यंत होतो इकडे राजचा नाश्ता. तर इकडे मी केक बेक करायला ठेवलेला आहे, बघू शकतो. तर केक बेक करून माझा झालेला आहे. तर तुम्ही चॉकलेट फ्लेवर आहे हे समजलंच असेल. तर हा आहे जो केक तो चॉकलेट फ्लेवरचा आहे, पण नेमकं कुठला केक आहे आणखीन तुम्हाला पुढं समजेलच. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ आतमध्ये स्किप करू नका. तर इकडे मी रे स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. माझं इकडे आता लास्ट राहिलं होतं कुकर लावायचं, ते कुकर वगैरे लावून घेतलेलं आहे मी. जवळपास माझा तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. त्यानंतर आता मी इकडे राजला सोडून येणार आहे स्कूलमध्ये आणि राजला सोडून आल्यानंतर इकडे लगेच लगे आपण आपली ऑर्डर कंप्लीट करायला घेऊयात. तोपर्यंत आपला जो बेस आहे तो पण आपला थंड होतो. तर ज्या दिवशी मला केकची ऑर्डर आहे असं राजला समजतं त्या दिवशी तो थोडंसं मला स्कूलमध्ये जायला सतवतो. त्याला स्कूलची तर खूप आवड आहे, स्कूलमध्ये जायची वगैरे खूप आवड आहे. पण जेव्हा मी केक वगैरे असं बनवत असते तेव्हा त्याला वाटतं मी त्याच्यासाठीच केक वगैरे बनवत असते. तर नेहमी नेहमी ऑर्डर असतात तेव्हा त्याला वाटत असतं केक त्याच्यासाठीच बनतो आहे वगैरे. मी म्हटलं हो तुझ्यासाठीच बनतो, म्हटलं तू स्कूलमध्ये जाऊन ये, तोपर्यंत रेडी होईल आणि नंतर आल्यानंतर तू खा. तर तो येत्या वेळेस बोलत होता की तू कट करू नकोस, तसंच फ्रीजमध्ये वगैरे ठेवून दे आणि आपण आपण दोघं खाऊयात आपण स्कूलमधून आल्यानंतर वगैरे. तर मी पण हो म्हटलं. छान छान गोड गोड त्याला गप्पा मारल्या आणि पटकन मी त्याला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. तर छान आता मी त्याला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे आणि ते बेस जो होता तो पूर्णपणे थंड झालेला होता. तर बेस थंड होत होता तोपर्यंतच मी इथे क्रीम जे आहे ते फ्रीजमधून काढून साईडला ठेवून दिलेली होती. म्हणजे जसं मला पाहिजे होतं त्याचं टेक्स्चर तसं झालेलं आहे. क्रीम पण फ्रीजमधून बाजूला काढलेली आहे आणि इथे क्रीम पण मी आता जे मला जशी पाहिजे होती तशी इथे मी केकसाठी रेडी करून घेतलेली आहे. तर बघू शकतो ते केक ची जी क्रीम आहे ते रेडी झाले का बघण्याची माझी वेगळीच पद्धत आहे, प्रत्येकाची वेगळीच पद्धत असते. तशा पद्धतीने इकडे मी क्रीम रेडी करून घेतलेली आहे आणि जो क्रीम जो पूर्ण फेटून घेतलेला आहे ते पूर्ण मी असं पालथं करून बघितलेलं आहे. म्हणजे वरच्या साईडला पूर्ण असं मी खाली केलेलं होतं जेणेकरून ते क्रीम खालच्या साईडला पडते का असं मी हे पाहिलं. प्रत्येकाची वेगळी ट्रिक असते, तर हे माझी पद्धत आहे.
तर व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी शॉर्ट शॉर्टमध्ये हा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण मोठा व्हिडिओ म्हटलं तर जे डिटेलमध्ये केक वगैरे पाहायचे आहेत तुम्हाला की मी व्हिडिओमध्ये प्रत्येक केक कसा बनवला आहे काय नाही ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर प्रत्येक केकचे मी त्याच्यामध्ये रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे, प्रत्येक ह्याची डिटेलमध्ये रेसिपी सांगितलेली आहे. ज्या केकची तुम्हाला रेसिपी वगैरे पाहायची आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता आणि माझे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून बघा. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन छान छान जे व्हिडिओज पाहायचे आहेत रेसिपीचेच किंवा केकचे वगैरे ते तुम्हाला बघायला भेटतील. तर बेस वगैरे ते मला जे जे काही लागणार आहे ते मी सगळं साहित्य एका ठिकाणीच ठेवलेलं आहे. जे काही आपण काम करत असतो किंवा रेसिपी बनवत असतो तर वेळेवर जर सगळ्या वस्तू अवेलेबल असेल साईडला तर पटकन आपण ते करू शकतो आणि व्हिडिओमध्येही पटकन घेऊ शकतो. त्यासाठी मी ते सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, जेणेकरून मला जेव्हा लागेल ते ते साहित्य पटकन माझ्या हाताला यावं म्हणून मी ते सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. तर हा आहे चॉकलेटचा केक. तर त्यामध्ये चॉकलेट फ्लेवर तर आलंच पाहिजे, तर खूप सारं चॉकलेट फ्लेवर मी याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. तर ज्याला कोणाला जास्त फ्लेवर आवडतो त्यांना मी जास्त फ्लेवर हे करून देते आणि ज्यांना कोणाला कमी फ्लेवर हवा असतो त्याच्यामध्ये मी कमी फ्लेवर हे करून देते. तर जसं मला कस्टमाइज केक मी बनवून ऑर्डर देत असती तर जसे कस्टमरची डिमांड आहे आपल्याला आपण त्या पद्धतीने आपण इथे केक बनवून देत असतो. त्यांना इथे चॉकलेट जास्त फ्लेवर पाहिजे होतं, त्यामुळे इथे मी चॉकलेटचा जास्त जास्त फ्लेवर घेतलेला आहे आणि जास्त टेस्टी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा माझा केक कसा वाटला माझ्या कम कस्टमरला मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगेल. तर हा जो केक होता तो गर्ल्ससाठी आपण बनवत होतो, म्हणजे त्या गर्ल्सला पिंक कलरचा फ्रॉक वेअर करायचा होता. तर त्यांनी आपल्याला केकची डिमांड पण पिंक कलरमध्येच केलेली होती. जास्त डार्क आणि जास्त फेंट असंही त्यांना कॉम्बिनेशन थोडंसं मिक्समध्ये पाहिजे होतं, म्हणजे जास्त डार्कही नको असतं नको होतं किंवा फेंटही नको होतं. त्याप्रमाणे आपण जसं त्यांनी कलर आपल्याला कॉम्बिनेशन सांगितलं होतं आपण सेम तशाच पद्धतीने हा केक बनवणार आहोत. तर जो बर्थडे गर्ल्स होती ना, जे तिचं फेंट कलरचाच पिंक कलरचा फ्रॉक होता, त्या पद्धतीने आपण फेंट पिंक कलरचं जिथे डॉल बनवलेली आहे. तर मस्ती अशी आपली ती क्यूट क्यूट डॉल रेडी झालेली आहे, बघू शकतो तुम्ही. तर जे डेकोरेशन वगैरे करायचं होतं वरच्या बाजूला तेही डा जास्त डार्क वगैरे नको होतं, कारण आपण फेंटमध्येच कलर वगैरे घेतलं होतं, कलर कॉम्बिनेशन जो केकचा आहे तो. त्यामुळे आपण इथे जे डेकोरेशनचं जे आहे ते पण आपण फेंटमध्येच इथे घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या इथे डॉल रेडी होत आलेली आहे. तर बघू शकतो आपली डॉल कशी दिसत आहे नक्की सांगा. मस्त असं तिला पिंक कलरचाच नेकलेस वगैरे घेतलेला आहे, तिचा ड्रेसिंग जो आहे वरचा तोही पिंक घेतलेला आहे आपण, आणि तिला ब्रेसलेट वगैरे जे पाहिजे होतं तेही सेम पिंकमध्ये घेतलेलं आहे, कारण सध्या मॅचिंग मॅचिंग मॅचिंगचं तर खूपच ट्रेंड चालेल, त्यामुळे आपण ट्रेंड फॉलो करूयात.
आपल्याला जितकी सोबर, सुंदर आणि सिम्पली डॉल रेडी करता येईल तितके आपण छान अशी डॉल रेडी करून घेऊयात. तर अशा अशा पद्धतीचं माझ्याकडे फ्रंटमध्ये डेकोरेशनचं जे साहित्य होतं त्यापासून आपण इथे छान छान डेकोरेशन करून घेत आहोत. तर किती फ्लावर्स सुंदर दिसत आहेत बघू शकतो तुम्ही. रोजेस रोजेसवर असं छान छान रोज काढलेले आहेत आणि त्यावरती आपण हे डेकोरेट करून घेत आहोत. हे जे डॉल केकची ऑर्डर होती म्हणजे चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे, त्यांना डॉल केक पाहिजे होता. ते एक दिवस आपल्याला अगोदर हे ऑर्डर आलेली होती, तर आपण रेडी करून ठेवलेली होती हे ऑर्डर मॉर्निंगला आणि त्यांनी दुपारपर्यंत हे जो केक आहे तो दुपारपर्यंत घेऊन गेलेला आहे. तर हे केक जो आहे तो कस्टमरला खूप आवडला, टेस्टसाठी पण खूप आवडला आणि असे डेकोरेशन डिझाईन वगैरे त्यांनी जसं सांगितलं होतं तसं तेही त्यांना सेम आवडलं. त्यामुळे आपले जे कस्टमर आहे ते खूप हॅपी झालेलं आहे. मला जेव्हा रेग्युलरचं केकची ऑर्डर असते, अर्धा किलो एक किलो वगैरे रेग्युलर केक मी केक बॉक्समध्ये पॅकिंग करून देत असते. पण जेव्हा मला डॉल केकची वगैरे ऑर्डर असते त्याची हाईट वगैरे जास्त असते, त्यामुळे मला तेव्हा ऐन वेळेला असे बॉक्स वगैरे ॲडजस्ट करून वगैरे अशा पद्धतीने मला इथे बॉक्स पॅकिंग करून द्यावी लागते. तर असेच केकचे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.